पुरवठा निरीक्षकांची तहसील कार्यालयाला दांडी, मनमानी कारभार करत असल्याचा कर्मचाऱ्यांचा आरोप. तहसील कार्यालय पुसद नेहमीच वेगवेगळ्या विषयांनी घेरलेले असते. कधी जन्मनोंद विभागातील अधिकाऱ्यामार्फत पैशाची मागणी केली जाते, तर पुरवठा विभागामार्फत लाखो रुपयांचा धान्याचा घोटाळा केला जातो, तेही समोर न येऊ देता. तहसील कार्यालय पुरवठा विभागामार्फत विविध महत्त्वाचे काम केले जाते. यामध्ये कुपनासंबंधी आणि याहूनही महत्त्वाचे म्हणजे शासकीय आरोग्य योजना लागू होण्याकरिता लागणाऱ्या कागदपत्राची पूर्तता याच विभागामार्फत करण्यात येते. परंतु सुमारे आठ दिवसांपासून पुरवठा विभागाचे पुरवठा निरीक्षक यांनीच तहसील कार्यालयाला दांडी मारली असल्याचे धक्कादायक चित्र समोर आले आहे. यामुळे हजारो गावखेड्यावरून आपली रोजमजुरी बुडवून त्यांचे काम करून घेण्यासाठी आलेल्या तसेच आपत्कालीन वेळेत शासनाच्या आरोग्य सुविधेचा लाभ मिळावा म्हणून तहसील कार्यालय पुरवठा विभाग येथे येणाऱ्या सर्वसामान्य व्यक्तींना त्यांचे काम न होताच नाईलाजावस्त हताश मनाने घरी वापस जावे लागत आहे. यात महत्त्वाची बाब म्हणजे तहसील कार्यालय येथील काही कर्मचाऱ्यांमार्फतच पुरवठा निरीक्षक या मनमानी पद्धतीने येतात आणि जातात अशी सुद्धा प्राथमिक माहिती मिळाली आहे. आता यात किती सत्यता हे तहसीलदार साहेबच जाणो. पुरवठा निरीक्षक पुरवठा विभाग तहसील कार्यालय पुसद यांना सोमवार, बुधवार आणि शुक्रवार हे तीन दिवस पुसद येथे देण्यात आले आहे. परंतु धक्कादायक बाब अशी की या हप्त्यातील गेलेल्या सोमवारी सुद्धा पुरवठा निरीक्षक यांची कामाला गैरहजेरी होती. आणि आज दिनांक बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी बुधवारी दुपारी एक वाजताच्या सुमारास आपल्या चॅनल मार्फत तहसील कार्यालय पुसद पुरवठा विभाग येथे गेले असता यावेळी सुद्धा पुरवठा निरीक्षक हे गैरहजरच होते. त्यासंबंधीचे फोटो व्हिडिओ सुद्धा चॅनलच्या जवळ आहे. या संबंधात तिथे उपस्थित असलेल्या कर्मचारी व्यक्तींना पुरवठा निरीक्षक बाबत विचारणा केली असता मॅडम दुपारी तीन नंतर येतील असे स्पष्ट सांगण्यात आले. मॅडम का हजर नाही अशी विचारणा केली असता आम्हाला माहीत नाही असे म्हणून तेथील कर्मचाऱ्यांनी हात वर केले. त्यामुळे पुरवठा अधिकारी तसेच तहसील कार्यालयातील सर्व विभागावर तहसीलदार साहेब यांचे लक्ष आहे की नाही असा प्रश्न निर्माण झाला आहे. यामध्ये एक मात्र खरे की पुरवठा निरीक्षक नसल्यामुळे हजारो सामान्य व्यक्तींना कुपनासंबंधित कामासाठी व शासकीय आरोग्य योजना लागू करण्यासाठी मोठा त्रास घ्यावा लागला. आता या बाबीचा खुलासा तहसीलदार महादेव जोरवर मागतील का याकडे सर्व पुसदकरांचे लक्ष लागले आहे.